हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हे पहा, आम्ही नटून थटून कुठे चाललो आहे बघा. हे मी, स्वामी, आई, चिऊ निघालो तयार होऊन. 10:30 वाजले असतील, 10:30 11 वाजले असतील. आम्ही निघालो आहेत बाहेर भूर फिरायला. बाय करतोय, बाय बाय, श्री स्वामी समर्थ. सगळ्या मावशांना बाय बाय, सगळ्या मावशांना श्री स्वामी समर्थ करतो आहे माझ्या स्वामी. हे पहा, आई चिऊ मागे पडल्या, आम्ही पुढे आलो आलो. चिऊ पहा कशी मागे बघते आहे, आई मम्मी येते की नाही, मम्मी आणि दादा म्हणून मागे बघते. आम्ही निघालो बाहेर बुरबुर फिरायला, बुरबुर बुरबुर चाललो. हे बघा, स्वामी माझ्याजवळ आहे. आता आम्ही बाहेर आलो. इथेच 1-2 मिनिटाच्या अंतरावर आहे हे बँक. बँकेत आलो आहे आम्ही. बघ कसे बसलेत बघा माझे बाबू, सोना बाबू. हे बँकेमध्ये आहे. मी नंबरला लावली उभी होती. आईचं थोडंसं काम होतं बँकेत, त्याच्यासाठी आले होते. त्याच्यानंतर आले, थोडंसं चिप्स आणले येताना. सोमवार होता आज उपवास, ते चिप्स खाल्ले आणि मग झोपलो होतो, थकून आलो होतो बाहेरून. तिथून पुढं दुसऱ्या कामाला पण गेलो होतो, रॅशनिंगच्या कार्डच्या. तिथून आलो, थकलो, झोपलो, मग चहा वगैरे पिला. आता दिवस मावळला आहे, म्हणलं थोडंसं काहीतरी शॉपिंग करावी, थोडंसं जावं बाहेर, बाहेर जावं म्हणून निघालो होतो मी आणि स्वामी. तर इथे आमच्या इथे बिग मॉल म्हणून आहे, एकच मिनटाच्या अंतरावर. तिथे हे पहा सगळं मॉलमध्ये आलो होतो. हे पहा, मॉलमध्ये सर्व अवेलेबल आहे. मला इन्सेन्स घ्यायचं होतं व्हॅनिलाचं आणि कोको पावडर आणि बेकिंग सोप पावडर घ्यायची होती, पण बेकिंग पावडर इथं अवेलेबल झाली नाही आहे. जवळपास त्यांचा स्टॉक सगळा संपलेला आहे. ते म्हणतात नवीन माल भरायचा आहे. हे पहा, सगळं नूडल्स, आईस्क्रीम वगैरे सर्व आयटम आहेत. परत आपले परफ्यूम वगैरे, शॅम्पू, गिफ्ट्स वगैरे सर्व आहे त्या मॉलमध्ये. मॉल छोटंसं आहे पण सर्व अवेलेबल आहे तिथे. तिथे मी आणि स्वामी गेलो होतो. स्वामीसोबत असल्यामुळे मग फोटो काढू शकले नाही आहे. बघा स्वामीच्या उचापत्या काय करतोय स्वामी. हे पहा, हातात कॅमेरा धरला होता आणि एक हाताने त्याला बघत होते, म्हणून उलटापालटा झालेला आहे ते.
स्वामीला समई भरपूर आवडली. तो समईलाच बघत होता येऊन जाऊन. समईला जय बाप्पा म्हणून पाया पडतोय स्वामी समईच्या. आणि स्वामीला दोन छोटे लोटे आवडले होते, त्यांनी ते हातात घेतलेले सोडलेच नाहीत. मग ते घेऊन आली आहे. ते तुम्हाला मी उद्या दाखवेन, आज काही दाखवणार नाही. आज भरपूर व्हिडिओ मोठा होईल आणि एडिटिंग पण करायला जमणार नाही. पहा, मी ग्लास बघत होते छोटी, हे छोटा लोटा दिसतोय ना कोपऱ्यातला, तो ते दोन लोटे घेतलेले आहेत आणि दोन छोटे ग्लास पण होते रंगीत. हे मॉलमध्ये सर्व आहे, भांडी वगैरे, देवाची भांडी, आपली घरात लागणारी भांडी सर्व आहे. छोटंसं मॉल आहे पण सर्व अवेलेबल आहे तिथे. स्टीलची, जर्मनची, तांब्याची, पितळाची, पूजेचं साहित्य वगैरे भरपूर सामान अवेलेबल आहे. तिथून आली, आल्यानंतर हातपाय धुतले. स्वामीने माझे लिप बाम खाली टाकलं होतं, एकदम जमिनीवर वरून फेकून दिलं होतं त्याने. ते आणायचं येताना आणायचं म्हणलं होतं पण ते आणलं नाही, लक्षातच आलं नाही. हा पहा, लोटा घेतला आहे हातात, तो लोटा दाखवत होते तुम्हाला. छान आहे, छोटा आहे पण. आज संध्याकाळी चिवणे आणि शिवांशने एवढा एवढा वैताग दिला आहे ना, बाहेर घेऊन जाऊन आलं की कुठून तरी नुसतं किरकिर किरकिर करतात, नुसतं वैताग देतात. तुम्हाला पुढे पुढे ऐकायला येईल तो शिवांश किती रडत आहे. स्वामी काय माहिती काय झाले त्याला, तो सारखा रडत आहे आणि चिव पण आज रडत आहे. बाहेरून कुठून तरी आले की त्यांचं चालूच होतं हे. माहिती नाही काय झाले त्यांना, खूप रडतात आहे. आणि स्वामी तर नुसत्या उलट्या करतोय खाल्लं की, रडलं की. इथं मी केक बनवणार आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, थोडंसं त्याला मेल्ट करून घेणार आहे मंद गॅसवर 8 ते 9 मिनटं. मग नंतर त्याला थोडंसं पिठी साखर घालणार आहे. थोडंसं मेल्ट करण्यासाठी ठेवणार आहे गॅस ऑन करून. 8 ते 9 सेकंदासाठी ठेवलेलं आहे. करपू द्यायचं नाही, नाही तर त्याचा करपल्याचा वास येतो. आपल्याकडे बटर नव्हता म्हणून तुपाचा वापर केलेला आहे इथे मी. इथं तूप आपला हलकंसं मेल्ट झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेणार आहे. पाहू, हे पहा, आपलं भांडं देखील गरम झालेलं नाही, थंडच आहे. फक्त थोडंसं हलकं असं तूप इथं माझं तूप हलकंसं मेल्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर, वाटलेली साखर घालणार आहे आणि 1 वाटी मैदा आहे. तर मी कोणती रेसिपी बनवणार आहे ती प्लीज कमेंटमध्ये सांगा मला लिहून, आणि उद्याच्या भागात बघायला विसरू नका मी काय बनवणार आहे ते. हे पहा, साखर आपलं तूप मेल्ट झालेलं आहे.